महाराज की.
यानंतर आरती झालेली आहे. सर्वांनी ज्या ठिकाणी आपण उभे होतो त्या ठिकाणी बसावे. सर्व लहान मुलांनी खाली बसा. वाठोडा वस्तीमध्ये shivaji maharaj, Shri Chhatrapati shivaji maharaj जयंतीनिमित्त आपण सर्व वाठोडावासी एकत्रित जमलेलो आहोत. या ठिकाणी आपला shivaji maharaj हा रयतेचा राजा असून जनतेचा राजा होता. या जनतेच्या राजाची कीर्ती महान आहे, थोर प्रताप आहे. यासाठी आपण आज दोन शब्द त्या महामानवासाठी बोलू नाही तर त्याची कीर्ती महान दिसत नाही. त्याकरिता मी आमंत्रित करतो रुपेशभाऊ भांगरे यांना दोन शब्द shivaji महाराजाविषयी सांगावे. त्यांची स्वराज्याची स्थापना कशी झाली, काय झाली, त्यांनी थोडक्यात आठवावे.
बोलो छत्रपती shivaji maharaj की, छत्रपती shivaji maharaj की जय. भवानी जय भवानी. आज वाठोडा जुनी वस्ती या ठिकाणी वाठोडा नवयुवक मित्र परिवारातर्फे छत्रपती shivaji maharaj यांच्या 394व्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि आजच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित वस्तीतील प्रमुख नागरिक तसेच माझ्या संपूर्ण महिला भगिनी आणि माझे या ठिकाणी उपस्थित सर्व बालगोपाळ मित्रगण, मित्रांनो, आपण सर्वांना माहीतच आहे की आज संपूर्ण जगामध्ये छत्रपती shivaji maharaj यांची जयंती खूप उत्साहाने साजरी केली जात आहे. आणि त्याचप्रमाणे आपल्याही वस्तीमध्ये चांगल्या दरवर्षीप्रमाणे यंदाही भव्य दिव्य जयंती आमच्या नवयुवक मित्र परिवाराने साजरी केलेली आहे. त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांना खूप धन्यवाद देते. मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे की छत्रपती shivaji maharaj हे संपूर्ण जगाचे राजे होते आणि त्यांच्यानंतर दुसरा राजा हा जगामध्ये कधीच जन्मला नाही. आपल्याला माहीत आहे की इसवी सन 1500 1600 शतकामध्ये मुघल साम्राज्याचा खूप प्रस्ताव वाढलेला होता. आपल्या संपूर्ण देशामध्ये त्यांच्या खूप अत्याचार ते आपल्या नागरिकांवर त्या ठिकाणी करत होते आणि त्यांना कोणीतरी समोरून लढा देणारे एक मात्र आमचे छत्रपती shivaji maharaj. आज त्यांच्या 394वा जयंती, 394वी जयंती आहे. म्हणजे महाराज बनायला आपल्याला माहीत आहे की 394 वर्ष उलटून गेलेले आहेत. जर आपण बघितलं, आपल्या आजोबाचे आणि पंजोबाचेही नाव आपल्याला माहीत नाही, पण छत्रपती shivaji maharaj यांचे नाव आपल्याला आज 394 वर्ष नंतरही आपल्याला माहीत आहे. याचे कारण म्हणजे त्यांनी काहीतरी एक चांगली कीर्ती केलेली आहे आणि चांगला पराक्रम त्या ठिकाणी केलेलं होतं. मुघलांचे साम्राज्य खूप वाढलेले होते, खूप अत्याचार अन्याय ते आपल्या नागरिकांवर करत होते. त्याविरुद्ध वयाच्या 14व्या वर्षी महाराजांनी त्यांच्यावर हल्ला केला व त्यांच्याकडून पहिला गड आपण त्यांनी वापस जिंकून आणलेला आहे. तर वयाच्या 14व्या वर्षी ते एवढे मोठे शूरवीर कसे झाले? तर त्यामागे सर्वप्रथम प्रमुख त्यांचे कारण होतं त्यांची आई, त्यांची माता म्हणजे राजमाता जिजाऊ. लहानपणापासून त्यांनी महाराजांना घडवलं, त्यांना घोडेस्वार करणं शिकवलं, तलवारबाजी शिकवली, बुद्धिमत्व शिकवलं आणि त्याच्या जोरावर महाराजांनी अनेक गडकिल्ले आपल्यासमोर जिंकून आणले. महाराजासोबत खूप काही सैन्य नव्हते, खूप सैनिक नव्हते, खूप ताकद नव्हती, पण त्यांनी निवडक एक योद्धे आपल्यासोबत घेऊन आपला गड फतेह करण्यासाठी सुरुवात केली. त्यामध्ये अनेक गड त्यांनी जिंकून आणले, अनेक ठिकाणी त्यांनी मुघलांच्या नायनाट केला आणि मराठाच्या साम्राज्य दक्षिणेपर्यंत नेऊन पोहोचवले. महाराजांचे नेहमी स्वप्न होते की संपूर्ण विश्वामध्ये हिंदवी स्वराज्य निर्माण झाल्या पाहिजे आणि ते स्वप्न त्यांनी आपल्या हयात राज्यामध्ये पूर्ण केलेले आहे. महाराजाबद्दल बोलायला गेलं तर अनेक प्रकार पराक्रम त्यांचे आहेत. मित्रांनो, महाराज बनणं खूप कठीण आहे. त्यांचे विचार जर आपण आपल्या आत्मसात आणले, प्रत्येक युवकांनी जर आणले, तर नक्कीच त्यांचे जे आणखी काही जे चांगले कार्य आहे ते आपण जनतेपर्यंत पोहोचू शकतो. आपण एक सेवा माध्यमातून पण त्यांचे जे चांगले कार्य, त्यांचे चांगले गुण घेऊन आपण जनतेची सेवा करू शकतो. मला बोलायला अनेक काही होतं, पण वेळ भरपूर झाल्यामुळे आणि पुढील कार्यक्रम आपल्याला सुरुवात करायची आहे, त्यामुळे मी पुन्हा एकदा आपण सर्वांना छत्रपती shivaji maharaj जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच हा कार्यक्रम ज्यांनी यशस्वीरित्या घडवून आणला असे माझे सर्व युवक मित्र परिवार यांना पण मी शुभेच्छा देतो. पुढील दरवर्षी कार्यक्रम यापेक्षाही भव्य दिव्य व्हावा अशी माझी नेहमी सदिच्छा राहील. आणि पुन्हा एकदा मी आपल्याला सर्वांना नमस्कार करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
धन्यवाद रुपेश भाऊ. यानंतर आपले युवा युवा लाभलेले आपले परिमल टेकाडे आपल्याला शिवाजी महाराजाबद्दल दोन शब्द व्यक्त करतील असे मी त्यांना विनंती करतो.
नमस्कार मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा वाठोडा बालमित्र मंडळातर्फे अतिशय सुंदर असा वाठोड्यामध्ये, वाठोड्याच्या हनुमान परिसरामध्ये शिवजयंतीचा कार्यक्रम पार पडत आहे. दरवर्षीप्रमाणे आपण याही वर्षी अतिउत्साहामध्ये कार्यक्रम पार पाडत असतो. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती म्हणजेच आज 19 फेब्रुवारी. महाराजांचा जन्म 1630, 19 फेब्रुवारी 1630 या रोजी झाला होता. अरे धन्य ती जिजाऊ, जिच्या पोटी तो शिवबासारखा वाघ जन्माला आला आणि धन्य तो महाराष्ट्र, ज्या मातीमध्ये शिवबासारखा वाघ लाभला आणि ज्यांच्यामुळे आपला धर्म वाचला आहे. हिंदू धर्म असो, सर्व आपल्याला ओळख पटवून देणारे, जनतेसाठी राबणारे, रयतेची सेवा करणारे, त्यामुळे आपल्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती shivaji maharaj हे राजा बनून गेले. पण आपल्या महाराष्ट्रामध्ये त्या राजाचं एक मंदिर नसून, त्यांनी स्वतःसाठी काही केलेलं नसून, त्यांनी रयतेच्या सुखासाठी आपलं जीवन पूर्ण मोल केलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी अतिशय अतिशय कष्ट करून व आपल्यावर राज्य करणारे जे मुघल, त्यांना अतिशय कमी बळाने म्हणजेच गनिमी कावा वापरून त्यांचा पराभव केला, त्यांना पराजित केले व आपल्या महाराष्ट्राला असा राजा लाभला. आताच काही वेळापूर्वी माननीय रुपेशभाऊ वांगडे यांनी तुम्हाला थोडक्यात इतिहास सांगितलाच. आता मी पण सांगण्याचा प्रयत्नच करतो. त्यानंतर आपण जे आता शिवाजी महाराजांचे विचार आहे, शिवाजी महाराजांचे विचार म्हटलं तर त्याच्यामधून आपण युवा पिढी काहीतरी बोध घेतला पाहिजे. नाहीतर आपण shivjayanti आली की shivaji maharaj करायचं आणि वर्षभर तिकडे पाहायचं पण नाही. याला शिवभक्ती नाही याला शिवभक्ती आपल्याला म्हणता नाही. त्यानुसार आपल्याला आपली जी युवा पिढी आहे आपल्या भारताची किंवा आपल्या महाराष्ट्राची, आपला महाराष्ट्र कसा विकसित होईल, आपल्या महाराष्ट्राला त्याचा कसा लाभ होईल, त्यांचे जे चांगले गुण आहे ते आपल्या युवामध्ये कसे भरले जाईल व त्यांची कशी वाढ होईल याचा आपण विचार केला पाहिजे. अरे माझ्या राजानं त्याच्यापेक्षा दुप्पट असलेला तो अफजल खान एका 3 महिन्यामध्ये एकदम रणनीती करून व गनिमी कावा वापरून तो फाडून टाकला होता. त्याच नंतर कालांतराने त्यांच्या पोटी आलेले, जन्माला आलेले धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज म्हणजे Chhaava, तो चित्रपट आपल्या महाराष्ट्रामध्ये नुकताच आलेला आहे व तो चित्रपट खूप चर्चेत चालत आहे. त्या चित्रपटामध्ये पाहिलं की आजही माझ्या राजाचा भास मला होतो व सर्वांनाच होतो, काहींचे अश्रू अनावर होतात. त्यामुळे आपण विचारही करू शकत नाही का माझ्या राजांनी किती पराक्रम त्या काळी केलेले होते व ते सुख आज आपल्याला भेटत आहे. त्यामुळे आपले मंदिरं, सर्व हिंदू धर्म टिकून आहे. आपण सर्व आपण सर्व त्या शिवाजी महाराजांचे विचार घेऊन समोर जाण्याचा प्रयत्न करू व शिवाजी महाराजांचे विचार प्रत्येक युवाच्या मनामध्ये पेरण्याचा प्रयत्न करू व आपला युवा कसा सामोरे जाईल आपल्या जीवनामध्ये शिवाजी महाराजांचे विचार घेऊन याचा विचार करू. एवढेच बोलून मी आपले दोन शब्द समाप्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद परिमल. यानंतर आपण आखाड्याला सुरुवात करू. तरी पण त्या निमित्तानं आखाडा आज आपल्या वाठोड्याच्या वस्तीची शान आखाडा याला पूर्ण 100 वर्ष पूर्ण झाले. सर्वांनी त्याच्याबद्दल टाळ्या वाजवून स्वागत करावे. सर्व जे बुजुर्ग लोक होते आपले, त्यांनी सुद्धा याच्यासाठी खूप मेहनत घेतली आणि युवा आतापर्यंत ते युवा सुद्धा या कार्यक्रमाला आपली खूप उपस्थिती दाखवतात. यानंतर आपण आखाड्याला सुरुवात करू. डीजे वाले भाऊ, डीजे बजाव, आखाडा सुरू हो रहा है.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती shivaji maharaj की.
हॅलो, टाळ्या, टाळ्याचा गजर. त्याच्यानंतर पलाश बावनकुळे. टाळ्याची कमी नको उद्या, टाळ्या वाजवा, देवाची उत्साह वाढेल. त्यानंतर अभिजित चोपकर, हिमांशू नारायण. ऋषांक नारायण, ऋषांक जुबडे.
छत्रपती shivaji maharaj की.
जय छत्रपती shivaji maharaj की. टाळ्या, टाळ्या.
त्यानंतर मनीष जुमडे आणि शुभम ढोबळे जोडी पार्टनर. टाळ्या, टाळ्याची कमी नका होऊ द्या. उत्साह वाढवायचा आहे तर. टाळ्याचा आवाज भरपूर जोरामध्ये आला पाहिजे. टाळ्या, टाळ्या, टाळ्या. बहुत बढ़िया, बहुत बढ़िया बेटा, बहुत बढ़िया. आज शुभम आणि मनीषने खूप छान कार्यक्रम, खूप छान केलेला आहे. त्याच्यानंतर हिमांशू राठोड, पलाश बावनकुळे हे दोन खेळाडू खेळामध्ये उतरलेले आहेत. टाळ्या, टाळ्या, टाळ्या. बहुत बढ़िया, बहुत बढ़िया. टाळ्या वाजवा, टाळ्या, सर्वांनी टाळ्या.
पलाशसाठी आणि हिमांशूसाठी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये टाळ्या वाजवा. त्यांनी खूप छान केलेलं आहे. यानंतरचे खेळाडू शुभम ढोबळे, लखन नरड आलेले आहे मैदानामध्ये. त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी जास्तीत जास्त जनतेने टाळ्या वाजवा.
टाळ्याचे आवाज खूप कमी प्रमाणामध्ये सुरू आहे. टाळ्या जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सर्वांनी टाळ्या वाजवा.
शुभमसाठी आणि लखनसाठी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये टाळ्या वाजलेल्या, खूप खूप कमी प्रमाणामध्ये टाळ्या वाजलेल्या आहे. ऋषभसाठी तरी टाळ्या वाजवा. टाळ्याचा आवाज खूप कमी आहे. अशाने खेळाडूचा उत्साह कमी होत चाललेला आहे. जास्तीत जास्त उत्साह वाढवण्यासाठी खेळाडूचा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सर्वांनी टाळ्या वाजवाव्या. आखाड्याचा कार्यक्रम इथे पूर्णपणे संपूर्ण खतम झालेला आहे. कोणी पण प्रसाद घेतल्याशिवाय कोणीही जाऊ नये.
हा, आखाड्याचा कार्यक्रम हा समाप्त झालेला आहे. यानंतर लहान मुलापैकी शिवाजी महाराजाच्या विषयी दोन शब्द कोणाला बोलायचे असेल, त्यांनी माईक समोर येऊन आपले विचार मांडावे. कोणी लहान मुलापैकी कोणी आहे का शिवाजी महाराजाबद्दल दोन शब्द बोलण्याची तयारी? या लवकर. छत्रपती शिवाजी महाराजाबद्दल दोन शब्द बोलण्याची अनुमती देत आहो. कोणी पण एक जण यावे. हा, यानंतर सर्वांनी प्रसाद घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये. प्रसाद घेतल्यानंतर ज्या कोणांना डीजे लागलेला आहे, त्या डीजे मध्ये